दुपारी छत्तीस वर्षीय महिला घरात सुरू असलेल्या बांधकामावर पाणी मारत होती. कुठलाही त्रास नाही आणि दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास अचानक पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून नोटिफिकेशन्स मिळवा. आशा विठ्ठल अवसरे, राहणार महादेव मंदिराजवळ, काकडेमळा, थेऊर, तालुका हवेली असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. आशा अवसरे यांच्या दोन मजली घराचे बांधकाम मागील काही दिवसांपासून सुरू होते. आशा ह्या दररोज बांधकामावर पाणी मारत असत. नेहमीप्रमाणे आशा या मंगळवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास घराच्या बांधकामावर पाणी मारत होत्या. घराच्या बांधकामावर पाणी मारल्यानंतर आशा ह्या टेरेसवर पाणी मारण्यासाठी गेल्या होत्या. टेरेसवर पाणी मारताना त्यांच्या जवळून गेलेल्या बावीस हजार केवी क्षमतेच्या विद्युत प्रवाहाच्या तारांना शॉक बसला आणि आशा या दोन मजली बिल्डिंगवरून खाली कोसळल्या. या अपघातात आशा ह्या गंभीर जखमी झाल्या. दरम्यान आशा यांना तातडीने लोणी काळभोर येथील एका रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र त्यांची प्रकृती खालावल्याने त्यांना पुढील उपचारासाठी पुण्यातील एका हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. बुधवारी सकाळी उपचारादरम्यान आशा यांची प्राणज्योत मालवली. या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.